तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बदलापूर मधील प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन पंधरा ऑगस्ट रोजी होणार असून या उद्घाटनाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने विरोध केला आहे प्रशासकीय इमारतीचं बांधकाम सुमारे सत्तर टक्के शिल्लक असताना लोकार्पण सोहळ्याची घाई का असा प्रश्नही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपस्थित केला आहे तर विधानसभेला अजूनही तीन महिन्याचा कालावधी शिल्लक असून इमारतीचे बांधकाम पूर्ण झाल्यावर मगच मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन करावे अशी मागणी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने करण्यात आली कालच आम्हाला समजलं की पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन होणार म्हणून आज आम्ही पाहायला आलो आम्हाला माहीत होतं की ह्या या, या इमारतीचं का बांधकाम पूर्ण झालेलं नाही आहे आणि आत्ता आपण जर बघतच असेल तर पूर्णपणे अजून पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला फक्त फर्स्ट सेकंड अँड थर्डच कम्प्लीट करायला सांगितलं आहे हा नंतर दोन तीन महिन्यानंतर होईल मग असं असताना एवढी उद्घाटनाची घाई कशासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि उद्या इमारतीचं बांधकामधून याला ओ सी नाही आहे फायरची एन ओ सी नाही आहे आणि उद्या काय ही इमारतचं बांधकाम चालू असताना काही घटना घडली तर त्याला जबाबदार कोण मुख्यमंत्री का आपल्याला माहीत आहे प्रशासकीय इमारत किती गाजलेली होती ज्या वेळेला इथं टेंडर झालं त्यावेळेला खोटं टेंडर केलं गेलं याच्यामध्ये किती राजकीय नेत्यांना आणि लोकप्रतिनिधींना शिक्षा झाली होती किती लोकप्रतिनिधी अटक होते असे असतानासुद्धा या इमारतीचं एवढं उद्घाटन करण्याची घाई का आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण या इमारतीचं पूर्ण काम झाल्याशिवाय उद्घाटनाला येऊ नये कारण ओ सी पण मिळालेली नाही आहे आणि अजून तीन महिने तर त्याचं दोन महिन्यानंतर होणार आहेत आणि अजून निवडणुकीला चार पाच महिने आहेत चार महिने आहेत एवढी उद्घाटनाची घाई का हा आमचा प्रश्न आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला तीव्र शब्दात उद्घाटनाच्या दिवशी निषेध करतो आहे आणि ज्या वेळेला उद्घाटन होईल तेव्हा आम्ही काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दाखवणार की अर्धवट इमारतीचा बांधकामाच्या उद्घाटन तुम्ही काय येता हे लोकार्पण जे होत आहे बदलापूर शहरामध्ये प्रथम मी तुम्हाला सांगतो का हे जे युती सरकार आहे हे जे युती सरकारचं नव्याने स्थापन झालं आहे दोन तीन वर्षामध्ये त्यांचा ह्या पूर्ण राज्यात काय सर्व भारतामध्ये त्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे आणि श्रेय घेण्याचं त्यांचं फक्त काम चालू आहे का आम्ही ह्या भारतात ह्या राज्यात आम्हीच केलेलं आहे आम्हीच करतो म्हणून असं नाही ही जी इमारत इमारती ले ले, हे इमारतीचं जे भूमिपूजन काम झालेलं आहे हे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेमध्ये असताना शरद साहेबांचा गट त्यावेळेसपासून हे काम सुरुवात झालेलं आहे तरी हे काम त्यांनी आम्ही पक्षाने केलेलं असूनसुद्धा श्रेयते लाटत पण तरी ठीक आहे तेही केलेलं एक शहराचा प्रगती व्हावी शहराची उन्नती व्हावी त्याच्यासाठी शासकीय कार्यालय इथं तिथं भाड्याने कार्यरत आहेत त्याच्यासाठी इमारत होई हे अख्ख्या नागरिकांचं अख्ख्या शहराचं तालुक्याचाच एक मागणी होती पण तरी पण त्यांनी मनमानी कारभार करून आज पंधरा ऑगस्टला आधी इमारत पूर्ण झालेली नाही आहे इमारतीचं नाही ना म्हणलं तर तीस ते चाळीस टक्के काम अपूरं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं काम म्हणजे सिलिंगचं काम अपुरा आहे काही सेफ्टी सुविधा पूर्ण नाही झालेल्या आहेत काही लिकेजेस आहेत काही बाहेर फाऱ्यांच्या बांधून ठेवलेल्या आहेत गेटशी गेट अजून गेट बनलेलं नाही आहे पूर्ण कलर काम बाकी आहे एवढं असतानासुद्धा हे पंधरा ऑगस्टला हे जे सरकार आहे युती सरकार मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने त्यांच्या हस्ते त्यांचं हे करण्यात पूजन करून पर्धापण करण्याचं काम त्यांनी करायला घेतलेलं आहे पण त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचे आम्ही सर्व सैनिक आमचे स्थानिक पातळीवरचे पूर्ण प्रदेश पदाधिकारी असो जिल्हा पदाधिकारी असो तालुका पदाधिकारी महिला पदाधिकारी असो आम्ही सर्व त्याचा मिळून एकत्र होऊन खूर कडकडून निषेध करतो आणि मुख्यमंत्रीला आम्ही हा उद्घाटन पर्धापण करून देणार नाही त्याचा जा आम्ही जाहीर निषेध नक्कीच करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी त्यावेळेस उपस्थित असतील याची मी गवाही देतो ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बदलापूर मध्ये प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन करण्यात येत आहे हा सोहळा शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे आज राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाचे अविनाश देशमुख आणि कालिदास देशमुख यांनी पाहणी केली असता या प्रशासकीय इमारतीचा अद्याप सत्तर टक्के काम शिल्लक का असून विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने फक्त श्रेय लाटण्यासाठी हे उद्घाटन होत असेल तर याला राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने कडक निषेध केला दरम्यान कल या लोकार्पण सोहळ्याला काळा झेंडा दाखवून निषेध कडक असेल त्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे कदाचित झेंडे दाखवून आमचं हे असेल परंतु कळकळीत ज्यांनी आजपर्यंत या सीएमनी कधी निषेध नशील बघितला तसा बदलापूर शहरामध्ये जर सी एम या बिल्डिंगचं अर्ध काम करणाऱ्या उद्घाटनाला येत असतील राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा गनिमी काव्यानं ज्या रस्त्यानं ज्या मार्गाने सी एम येतील त्या रस्त्यावर उतरून त्याला तीव्र शब्दात आम्ही निषेध करू बदलापूर शहराच्या लोकवाशियांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक या प्रशासनानं करू नये आज या बदलापूरकरांच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी सगळं सांगतो इथं की आम्ही या अख्ख्या बिल्डिंगचा सर्वे केलेला आहे इथं कुठल्याही प्रकारची बांधकामाची पूर्तता झाली नाही आहे ही आठ माळ्याची बिल्डिंग आहे जवळपास प्रत्येक माळ्यावरती पसारा पडलेला आहे कुठल्या सिलिंग झाले नाही आहे क इलेक्ट्रिकचे कनेक्शन नाही आहेत बिल्डिंगचं अंतर आणि बाह्य हे काम जवळपास सत्तर टक्के बा बाकी आहे असं असतानासुद्धा जर प्रशासन सी एमला इथं बोलवून त्यांची पाठ थोपत असेल तर त्यांची जे प्रशासन असतील जे अधिकारी असतील त्यांची पाठ कशी लाल करायची ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला माहीत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस बदलापूर शहरच्या माध्यमातून आमचे ज्येष्ठ नेते कालदास देशमुख यांच्या माध्यमातून हेमंत साहेब यांच्या माध्यमातून मी कळकळीची विनंती करतो या प्रशासनाला की राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोषाला बळी पडू नका आणि सी एमला इथं आणू नका जोपर्यंत हे पूर्ण बिल्डिंग होत नाही तोपर्यंत अदरवाईज या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून त्यांना रोषाला समोरे जावं लागेल आणि जसं महायुतीनी किंवा एन डी एनी अयोध्यामध्ये केलं किंवा अटल सेतूचं जसं उद्घाटन केलं समृद्धी महामार्गाचं जसं अर्ध बांधकाम असताना उद्घाटन केलं आज ते फळं आपल्याला भोगावं लागतात भेगा पडलेल्या आहेत अयोध्येमध्ये बघा रस्ते उखडणं चालू आहेत त्यांचे हे जे आहेत विमानतळ आहेत ते लिकेज व्हायला लागलेत अशी परिस्थिती आपल्या बदलापूर शहरात या घाईघाईच्या उद्घाटनाच्या माध्यमातून आम्ही उद्भवू देणार नाही आणि पुनच सांगतो सी एमला आमची विनंती आहे आणि कडकडीत इशारा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोषाला समोरे जाऊ नका आणि जर असं असतानाही तुम्हाला माहीत असतानाही जर येत असाल तर आमचा आरवज तुम्हाला रस्त्यावर दिसेल निश्चित व्यक्त करणार असल्याचे अविनाश देशमुख यांनी सांगितलं आहे शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज बदलापूर अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नाही भर्न आहे है।, है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाईन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच मेक्सलाइफ हॉस्पिटल uh, जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन कॅथलॅब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा के फायन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफंड पण आपण आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद